Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Nilesh Mirke. आज आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील एक अत्यंत पावन स्थल Aklapur, संगमनेर येथील स्वयंभू श्री Dattatreya मंदिर एकमुखी दत्त. या मंदिराच्या अद्भुत कथा, इतिहास, वारसा आणि भक्तिमय वातावरणाचा अनुभव आपल्या सोबत शेअर करूया. Aklapur हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात आहे. जुन्नरपासून सुमारे 55 किलोमीटर, आले फाटा पासून 15 किलोमीटर आणि संगमनेर पासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. दोन नद्या मुला आणि कस यांच्या संगमाजवळ हे गाव वसले आहे. ही जागा मध्यम उंचीची टेकडी, दरड खोऱ्यांनी वेढलेली आहे. ऐतिहासिकदृष्ट्या Aklapur हे साधना, तपश्चर्या व परंपरेचे केंद्र राहिले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येथे दर गुरुवारी मोठ्या संख्येने दर्शनाला येतात. कथेप्रमाणे गावातील एका भक्ताला स्वप्नात भगवान दत्तात्रेयांनी त्यांच्या मूर्तीचा संदेश दिला की त्यांनी अनुसया टेकडीच्या उत्तरेसून मूर्ती शोधावी. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी उत्खनन केले आणि स्वयंभू प्रकट केलेली मूर्ती प्रकट झाली. त्यानंतर तिला षोडशोपचार पूजा करून प्राणप्रतिष्ठा केली गेली. या घटना वैशाख शुद्ध द्वादशीला घडल्याचा उल्लेख आहे. ही मूर्ती एकमुखी दत्त आहे व तिच्या अचानक प्रकट होण्यामुळे ती नवसाला पावणारी म्हणून ओळखली जाते. आजही भाविकांनी पूर्ण केलेल्या मनोकामना येथे पूर्ण झाल्याच्या अनेक उदाहरणे सांगितले जातात. दर गुरुवारी आणि प्रत्येक पौर्णिमेला महाआरती आयोजित केली जाते. भाविक सकाळी आणि दुपारी या कार्यक्रमात सहभागी होतात. लोक शांतता, स्वच्छता, भक्तिभाव यांच्या ठोक ठिकाणे अनुभवतात. प्रवचनकारांचा प्रवचन कार्यक्रमही असतो. दत्त भक्तांची श्रद्धाशाला येथे वर्षभर सुरू असते. वैशाख शुद्ध द्वादशीला पालखी सोहळा निघतो. दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत भाविकांच्या दिंडी निघते आणि भक्तिमय पर्वणी मंदिर परिसरात पसरते. नागपूर, पुणे, नाशिक, नगर जिल्ह्यांतील दत्त भक्त मोठ्या संख्येने येथे येतात. याशिवाय दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, अखंड हरिनाम सप्ताह वैशाख 5 ते 12 पर्यंत यांच्या उत्सवात हजारो भक्त जमा होतात. 7 दिवस अखंड कीर्तन, प्रवचन, सामूहिक भंडारा, हरिपाठ आणि संगीताचे आयोजन केले जाते. Aklapur हे केवळ मंदिर नाही, तर एक तपोभूमी, संत परंपरा आणि श्रद्धावंत भक्तांचा संगम आहे.
येथे येऊन स्वतः अनुभव घेतला तरी पुरेसा नाही, कारण मंदिरातील अद्भुत ऊर्जा तात्काळ जाणवते. अनेक भक्त यांच्या जीवनातील मनोकामना येथे पूर्ण झाल्याच्या अनेक अनुभव शहरभर प्रसारित झाले आहेत. यामुळेच येथे भाविकांची संख्या सातत्याने वाढते. तुम्हीही जर देवप्रेम, भक्ती आणि शांती अनुभवण्याच्या शोधात असाल तर Aklapur येथे राहायची गरज नाही. तुमचे अंतर्मंच प्रवासाचे प्रमुख ठिकाण आहे.
मी हवा लागेना.
धन्यवाद.
तर video आवडला असेल तर लाईक करा आणि असेच इंटरेस्टिंग video बघितण्यासाठी व्हिडिओला लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जस्ट वॉच it.
Bye.